हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
Madha Lok Sabha मतदारसंघ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीस. प्रिय मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि युवा मित्र, सप्रेम नमस्कार. प्रिय मतदार हो, माढा लोकसभा मतदारसंघाच्या दोन हजार चोवीसच्या पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष.
जानुबाई सिटी फेज वन घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. जानुबाई सिटी फेज वन. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा. ची ग्रीन व्ह्यू सिटी, कुरवली खुर्द. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.